आता हे त्याचं महागाई मरणाची वाढवत्यात, पन्नास रुपये पिंडी जाग्यावर आणायची आणि ती विकताना आम्हाला इथं त्याच्यावर खराब झाली की एवढी बाद होऊन जाते, आम्हाला पैसे पण त्यात मिळत नाहीत.
बर, तुमचे आमदार कोण आहेत इथले?
आमदार आहे दादा पाटणकर
कोण, काय नाव?
सत्तेश.
satyajit patankar.
हा पाटणमध्ये हो, मग हो मोठा हॉस्पिटल पाटणमध्ये पण.
काय हॉस्पिटल? तुमचे आमदार आहेत ते दारू खात्याचे मंत्री आहेत म्हणून विचार. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे पाटण येथील बाजारामध्ये, आठवडी बाजारामध्ये. इथं मला एक मावशी भेटलेल्या आहेत, शासनाच्या लाडक्या बहीण आहेत त्या. तर मावशी, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझे नाव मंगल राजेंद्र यादव, गाव केर.
काय नाव?
मंगल राजेंद्र यादव, गाव केर.
बर, तर मला सांगा, तुम्हाला लाडक्या बहिणीचे आले का तीन दीड हजार रुपये?
मला पैसे मिळाले तीन हजार रुपये, मग मला सत्तावीसशेच रुपये फक्त हातात माझ्या भेटले, बाकीचे कापून गेले माझे पैसे.
तीनशे रुपये कुठे गेले?
मला काय माहित आता.
म्हणजे येताना तीन हजार आले, दुसरीकडे तीनशे गेले, असं झालं का? येतानाच सत्तावीसशे,
नाही, सत्तावीसशेच रुपये आले मला.
येतानाच कमी आले.
हा
बर, मग हे कशामुळे आले असतील तुम्हाला?
काय माहित नाही, मी विचारू शकले नाही, तिथं गर्दी असल्यामुळे विचारू शकले नाही. बँकेत फुल गर्दी आहे, मग काय विचारायचं.
बरं, ही योजना चांगली आहे का? त्याच्यात तुमचं सगळं मुलांचं शिक्षण, घरचा खर्च सगळं भागतं का?
हा चांगलं आहे की.
बर, खर्च बिर्च सगळं पुरतो
मग नाही नाही, खर्च कसा भागणार?
मग?
खर्च शक्य आहे का भागणार?
बर,
दीड हजार रुपये मध्ये खर्च भागलाच होईल का? नाही. मग
मग आता मला सांगा की शासनाने ते फुकटचे दीड हजार दिलेले चांगले का हे तुमच्या कष्टाचे ह्याचा दर दिलेला चांगला?
ह्याचा दर दिलेला चांगला
बर, म्हणजे कष्टाची भाकरी चांगली.
चांगली. मग
मग हे दर देते का सरकार चांगलं? काय दर आहे भाजी या कोथिंबीर?
काय दर आहे आता हे त्याचं महागाई मरणाची वाढवत्यात, पन्नास रुपये पिंडी जाग्यावर आणायची आणि ती विकताना आम्हाला इथं त्याच्यावर खराब झाली की एवढी बाद होऊन जाते, आम्हाला पैसे पण त्यात मिळत नाहीत.
बर बर,
म्हणजे फक्त शेतकऱ्याचेच पैसे करून द्यायचे, मग आम्ही बसणार आणि काय करायचं.
तुमचे आमदार कोण आहेत इथले?
आमदार आहे दादा पाटणकर
कोण, काय नाव?
सत्तेश.
satyajit patankar.
हा
ते कुठे आमदार आहेत? ते पूर्वी होते, आता ते shambhuraj desai आहेत.
आता काय माहित मला. हा मग तेच आहेत
हा, मग shambhuraj desai जर आमदार आहेत, ते भेटतात का कधी तुम्हाला भेटायला? तुमच्या गावात बिवात येतात का?
ना, गावात जाते तिकडे, आम्ही पाटणमध्येच राहतो ना.
बर, तुमच्या गावात दारू बिरू पिणारे बेवडे आहेत का? नाही माहित नाही.
मला काय माहित नाही, ती बंदी करायची आहे का?
बर, नाही पण ते नाही, तुमचे आमदार आहेत ते दारू खात्याचे मंत्री आहेत म्हणून विचारतो.
नाही नाही
माहित तर आहेत का ते कुठल्या खात्याचे मंत्री आहेत?
नाही माहित नाही, एवढं काय माहित नाही आपल्याला, एवढी कल्पना नाही. पण शक्यतो आपली चांगली सोय काढली, पण ही महागाई कमी केली तर चांगलीच गोष्ट आहे आता तरी.
बर,
एवढंच करावं, महागाई अशी चिखलात माणसं.
कमी केली पाहिजे. हा, तुमच्या हॉस्पिटलच्या वगैरे सुविधा चांगल्या आहेत का?
हो महागाई एवढं.
एखादा आजारी पडलं तर लगेच सरकारी हॉस्पिटल इथं जवळ नाही वे?
कराड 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 पाटण काहीच नाही, कराड
शाळा, कॉलेजेस?
हे कॉलेज इथं आहे पाटणमध्ये तेवढं, पण कराडच मोठे मोठे कराडच इथं.
हा, बर,
हो पाटणमध्ये हो, मग हो मोठा हॉस्पिटल पाटणमध्ये पण.
काय हॉस्पिटल? धन्यवाद.